मनोरुग्ण महिलेवर अतिप्रसंग करून व्हिडिओ व्हायरल करणारे आरोपी 3 तासात अटक. आज सकाळी सोशल मीडिया व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाल्याने खळबळ उडाली होती. नागभीड पोलिसांनी त्याची तात्काळ दखल घेत व्हिडिओमधील पीडित महिलेचा शोध घेऊन तिची ओळख पटविली. गुन्ह्यात सामील 5 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दुष्कर्म केल्याचे घटनास्थळ नागभीड बस स्थानकातील मुत्रीघर असून दिनांक 12 ऑगस्ट 2024च्या मध्यरात्री दरम्यान पीडित मनोरुग्ण महिलेस एकटी असल्याचे पाहून तिला मुत्रीघरात नेऊन तिच्यासोबत एका आरोपीने बळजबरीने अतिप्रसंग केला. त्यावेळी त्यांच्यातील दुसऱ्या आरोपीने मोबाईलवर त्याचे व्हिडिओ काढले असून इतर आरोपींनी गुन्हा करण्यास सहकार्य केले. आक्षेपार्ह व्हिडिओ त्यातील एका आरोपीने त्यांच्या एका मित्राला व्हॉट्सअपवर पाठविले. नंतर त्याने व्हिडिओ वेगवेगळे लोकांना पाठवून सोशल मीडियावर व्हायरल केले. सदर 5 आरोपींविरुद्ध विविध गुन्हे नोंदविण्यात आले असून पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास नागभीड पोलीस करीत आहे. सदर गुन्ह्याचे घटनास्थळी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे यांनी तात्काळ भेट देऊन प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन मनोरुग्ण महिलेस तातडीचे औषधोपचारासाठी पाठविण्यात आले. चंद्रपूर पोलिसांद्वारे आवाहन करण्यात येते की सदर घटनेसंदर्भात कोणताही व्हिडिओ समाज माध्यमावर पाठवू नये किंवा कोणतीही अफवा पसरवू नये, जेणेकरून कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी.